नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनलमध्ये. तर करोडो EPFO कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी असून कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार 25,000 रुपये. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहूयात. आजच्या काळात सरकारी नोकरीप्रमाणेच खाजगी क्षेत्रातही अनेक लोक कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या आयुष्यात आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी EPFOने 1995मध्ये EPS सुरू केली आहे. तर EPS म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना. तर या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळानुसार पेन्शनची सुविधा दिली जाते. तर पेन्शन योजनेची रचना आणि कार्यपद्धती पाहूयात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांकडे PF म्हणजेच प्रोव्हिडंट फंड खाते असणे आवश्यक आहे. प्रत्येक महिन्याला कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 12% रक्कम PFमध्ये जमा केली जाते. तर याशिवाय कंपनीही समान रक्कम जमा करते. तर कंपनीच्या योगदानापैकी 8.33% रक्कम EPS खात्यात जमा होते, तर 3.67% रक्कम PFमध्ये जाते. सध्या किमान 1000 रुपये मासिक पेन्शन दिली जाते. तर यासंबंधित काही पात्रता आणि निकषसुद्धा आहेत. तर यामध्ये वय 58 वर्षे पूर्ण झाल्यानंतर पेन्शन मिळू शकते आणि सेवाकाळ पाहिला तर किमान 10 वर्षाची नोकरी आवश्यक आहे आणि सलग नसली तरी चालेल. मग यामध्ये शेवटचा आहे वेतन मर्यादा. तर 15,000 रुपयेपर्यंतच्या मासिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांना 10 वर्षाच्या सेवेनंतर 2,143 रुपये पेन्शन मिळू शकते. 2025मध्ये अपेक्षित बदल. सध्याच्या वाढत्या महागाईमुळे पेन्शनधारकांकडून पेन्शनच्या रकमेत वाढ करण्याची मागणी होत आहे. 10 जानेवारी 2025 रोजी EPS 95 pensioners प्रतिनिधी मंडळांचे वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. तर या भेटीत प्रमुख मागण्या केल्या गेल्या. तर यामध्ये पहिला मागणी असे आहे की किमान मासिक पेन्शन 7,500 रुपये करावे आणि दुसरा आहे सर्व पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा द्यावी आणि तिसरा आहे महागाई भत्त्यात वाढ करावी आणि शेवटचं पाहिलं तर पेन्शन दरवर्षी सुधारित करावी. तर ह्या प्रमुख मागण्या होत्या. तर वाढीव पेन्शनाचे फायदे काय होतील पहा इथे. जर सरकारने या मागण्या मान्य केल्या तर त्याचे अनेक सकारात्मक परिणाम होतील. तर पहिला आहे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि वाढत्या महागाईशी सामना करणे सोपे होईल. आरोग्य सेवांवरील खर्च भागवणे शक्य होईल आणि जीवनमान सुधारण्यास मदत होईल. कुटुंबांच्या गरजा भागवणे सुलभ होईल. तर काही तज्ज्ञांच्या मते सरकार लवकरच या मागण्यांवर निर्णय घेऊ शकते आणि पेन्शनर्समध्ये वाढ झाल्यास ती टप्प्याटप्प्याने लागू केली जाईल. यामुळे सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना फायदा होण्याची शक्यता आहे. तर यासाठी पेन्शन मिळण्यासाठी UN म्हणजेच युनिव्हर्सल अकाउंट नंबर अद्ययावत असणे आवश्यक आहे आणि दुसरा पाहिले तर बँक खाते आणि आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे.
ऑनलाईन पेन्शन ट्रॅकिंग सुविधा उपलब्ध आहे आणि त्यानंतर पेन्शनधारकांनी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. ह्या आहेत त्या नियमांबद्दल काही अटी. तर EPFOची EPS pension योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा आहे. 2025मध्ये त्यामध्ये अपेक्षित असलेली वाढ झाल्यास ती लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे अद्ययावत ठेवावी आणि नियमित योगदान सुरू ठेवावे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी, EPFOच्या कर्मचाऱ्यांसाठी EPS योजनेबद्दल असलेली अपडेट. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.